नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 12वीचा निकाल मेच्या शेवटच्या आठवड्यात आणि 10वीचा निकाल जूनच्या पहिल्या आठवड्यात लागणार आहे. तर तो निकाल कसा पाहायचा ते आपण पाहूया. सुरुवातीला गुगल ओपन करून त्यामध्ये www.maharesult.nic.in type करायचे आहे. 2024 लिहा तुम्ही. पेज ओपन झाल्यानंतर पहिल्याच लिंकवर ओपन करायचं आहे. ती लिंक ओपन झाल्यानंतर असे पेज समोर येईल. थोडे स्क्रोल करून इथे रोल नंबर लिहायचा आहे. मदर्स फर्स्ट नेम, आईच्या नावाचे 3 लेटर फक्त लिहायचे आहेत, पूर्ण नाव लिहायचं नाही. कॅपिटल अक्षर असतील तर कॅपिटल, स्मॉल असतील तर स्मॉल. आणि व्ह्यू रिझल्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा रिझल्ट मिळेल. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.